जे लोक ओला उबेरमध्ये नवीन नवीन आलेत ना, त्यांचा असा गोड गैरसमज असतो की ओला उबेर ही कंपनी आपल्याला जी ट्रिप देते ती सगळ्या प्रॉफिटेबलच ट्रिप असतात. उगा एवढं तेवढं ट्रॅफिक लागलं म्हणून पाच दहा रुपये नुकसान होतं, पण तसं होत नाही मित्रांनो. ट्रिपा नेहमी बघूनच चेक करीत जा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. उबरची ट्रिप घेऊन मी गेलो होतो पुसद यवतमाळ, जे जवळजवळ पाचशे सहाशे किलोमीटर पुण्यापासून लांब आहे. आणि माझा माझा पण हाच समज होता की उबर आपल्याला कधीच धोका देणार नाही आणि आपल्याला जी उबरना ट्रिप येते ते एकदम चांगलीच आणि परवडेबलच राहते आहे, म्हणून मी ती ट्रिप घेऊन गेलो पुसदला पेट्रोलवरती. तिकडं सी एन जी पण मिळाला नाही. दोनशे अडीचशे किलोमीटर मला संभाजीनगरला एम टी यावं लागलं तिथून मला. आणि संभाजीनगरवरून मला चार हजार रुपयांनी अमरावतीला नेलं आणि तिथं बी काय सी एन जी नाही, प्युअर पेट्रोलवरती नेलं. त्यावेळेस मी एकदम नवीन होतो, मला काय समजत नव्हतं कोणती ट्रिप परवडेबल आहे, कोणती ट्रिप तोट्यात जाते. ते तिकडे गेल्याच्या नंतर मला तिथून पण एम टी नाही, सी एन जी नाही. तिथून मला परत पुण्याला एम टी यावं लागलं आणि त्या ट्रिपमध्ये मला जेवढे पैसे मिळाले होते ना तेवढे सगळे माझे पेट्रोलवर वारीच गेले. त्याच्यामुळं प्रत्येकच ट्रिप ही परवडेबल असन या गैरसमजात राहू नका. हे शक्यतो नवीन लोकांसोबत होतं, त्याच्यामुळं म्हणजे बऱ्याच लोकांसोबत हे ग- घडलेलं आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवतोय मी.